नमस्कार. तर वाटली डाळ करायला खूपच सोपी आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी वाटली डाळ. तर त्यासाठी मी एक वाटी डाळ भिजत घातलेली होते. हे डबल टिबल होते भिजून डाळ, व्यवस्थित भिजलेली आहे डाळ. पाच ते सहा घंटे मी डाळ भिजत घातलेली होती, अशी एकदम व्यवस्थित भिजलेली आहे डाळ आपली. आता आपण हे डाळ एका चाळणीत काढून घेऊया. डाळ एका चाळणीत काढून घेतलेली आहे. याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. एक्स्ट्राचं पाणी आपल्याला अजिबात डाळीत नको आहे, त्यामुळे पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे डाळीमधलं. डाळीमधलं पूर्ण पाणी निघालेलं आहे. तर इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे डाळ घालायची आहे. यामध्ये आपल्याला एक आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं जाडसर रवाळ काढायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमधून डाळ काढून घ्यायची आहे. मिक्सरमधून डाळ काढून घेतलेली आहे. अशी जाडसरच ठेवलेली आहे, अशी रवाळ, जास्त बारीक नाही केलेली. बंद चालू बंद चालू करून आपण हे डाळ एका चमच्यानं हलवून व्यवस्थित काढलेली आहे. व्यवस्थित डाळ आपली मिक्सरमधून काढलेली आहे. तुम्ही बघू शकता, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आपल्याला जास्त पण तेल वापरायचं नाही आणि जास्त कमी पण नाही, तर मी मीडियम साईजच्या चमच्यानं दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. त्यामध्ये घालायचे आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याचे पाने सुद्धा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला एक चिमूटभर हिंग घालायचा आहे.
हिंग घातल्यानंतर मी इथं थोडेसे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. स्वीट कॉर्न ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असेल तर घाला, नसतं तर स्किपसुद्धा करू शकता. पण स्वीट कॉर्न घातल्यामुळे आपली वाटली डाळ खूप छान लागते. तर स्वीट कॉर्नसुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. स्वीट कॉर्नसुद्धा आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला छोटा चमचा ना अर्धी चमची मी हळद घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही मिक्सरमधून काढून घेतलेली डाळ घालायची आहे. आता डाळ आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला ह्याच्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत असं हलवत हलवत. गौरी गणपतीलाच नाही तर तुम्ही एरवीसुद्धा अशा प्रकारे वाटली डाळ बनवून खाऊ शकता, खूप छान लागते. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे डाळ व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेलं आहे झाकण ठेवून, तर आपण झाकण काढून बघूया. आपल्याला दोन ते तीन वाफ काढून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित हे डाळ परतल्या जाते, कच्ची राहणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जास्त ड्राय पण व्हायला नको आहे.
अशी मस्त मोकळी आपली वाटली डाळ झालेली आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे याला. परत एकदा आपण वाफ काढून घेतलेली आहे. परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. आपल्याला चार ते पाचदा वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित हे डाळ शिजल्या जाते. बघू शकता अशी मस्त मोकळी अशी आपली वाटली डाळ झालेली आहे. आता यावर आपल्याला सगळ्यात शेवटी अर्धा लिंबू पिळायचा आहे. गोड, आंबट, तिखट खूप छान चव लागते या वाटल्या डाळीची. यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे यावर. तुम्ही यावर ओलं नारळसुद्धा खिसून घालू शकता किंवा सुकं खोबरंसुद्धा खिसून घालू शकता, खूप छान लागतं. तयार झालेली आपली वाटली डाळ आता आपण खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली वाटली डाळ तयार झालेली आहे. करायला खूप सोपे आहे. तुम्ही सुद्धा नक्की गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.